आज वर्गात परिसर अभ्यास शिकवताना त्यामध्ये एक प्रश्न आला की दगडापासून कोणकोणत्या वस्तू बनवल्या जातात. खरं तर रोजच्या वापरातील ह्या दगडाच्या वस्तू आहेत, पण या मुलांना सांगता आल्या नाहीत. त्याचे कारण या वस्तूंचा सध्या घरामध्ये वापर फार कमी प्रमाणात झालेला आहे आणि या वस्तू मुलांनी पाहिलेल्या नाहीत, त्यामुळे मुलांना या वस्तू सांगता आल्या नाहीत. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे.
च्या वस्तू आहेत, अर्थात ह्या छोट्या आहेत पण या घरात वापरल्या जातात. त्यांचा आकार घरात वापरताना मोठा असतो, पण मुलांच्या माहितीसाठी हा पाटा आणि वरोटा आहे की ज्यावर मसाला वाटला जातो. आता मिक्सरमुळे याचा वापर होत नाही, पण हा सुद्धा दगडाचाच बनलेला आहे. त्याचबरोबर हे जातं आहे. पूर्वीच्या काळी या जात्यावर धान्य दळलं जायचं, त्याचं पीठ केलं जायचं. आत्ता गिरण आल्यामुळे आत्ता ह्या जात्याचा वापर कुणी करत नाही, फक्त लग्नामध्ये हळद वगैरे दळताना हे जातं वापरलं जातं. त्यामुळे या गोष्टी मुलांना माहीत नाहीयेत. त्याचप्रमाणे हे एक दोन तीन प्रकारचे खलबत्ते आहेत, ते पण दगडाचेच आहेत, त्याचे आकार वेगवेगळे आहेत आणि हे घरामध्ये मसाला वगैरे वाटण्यासाठी वापरले जातात. तर अशा प्रकारे ह्या दगडापासून तयार होणाऱ्या वस्तू आहेत.